श्री स्वामी समर्थ. तुम्ही घरात ठेवा या मूर्ती, भासणार नाही कोणत्याच गोष्टीची कमी. काही मूर्ती आहेत की त्या घरात ठेवल्यास सुख समृद्धी नांदते, आर्थिक भरभराट होते, घरात कायम आनंदाचं वातावरण राहतं, घरात कोणी आजारी पडत नाही. चला तर मग जाणून घेऊया या घरात कोणत्या मूर्ती ठेवाव्यात. हत्तीची मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार घरात हत्तीची मूर्ती ठेवणं शुभ मानलं जातं. घरात उत्तर दिशेला हत्तीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. घरात पैशाची कमतरता कधीच जाणवणार नाही. धन आणि ऐश्वर्यात कायम वृद्धी होईल. बेडरूममध्ये हत्तीची चांदीची मूर्ती ठेवल्यास घरातील नकारात्मक शक्ती नाहीशी होते. घरात आनंदाचं वातावरण कायम राहील. दुसरं, हंसाची जोडी असलेली मूर्ती. घरात हंसाची जोडी असलेली मूर्ती ठेवल्यास कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल. हंसाचा जोडा प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. हंसाची जोडी घरात कुठल्याही दिशेला ठेवू शकता, ते शुभ आणि लाभदायक आहे. तीन, कासवाची मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार कासव हे भगवान विष्णूचं रूप मानलं जातं. घरात कासवाची मूर्ती ठेवल्यास सुख समृद्धी नांदते. पाच, पोपटाची जोडी असलेली मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार पोपटाची जोडी असलेली मूर्ती घरात ठेवावी. ते प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. घरात कायम आनंदी वातावरण राहतं, सुख शांती नांदते. पोपटाची जोडी घरात कोणत्याही दिशेला ठेवू शकता. श्री स्वामी समर्थ.